नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत असू दे, बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत असू दे. ठीक आहे मित्रांनो, श्री सद्गुरु संत बाळूमामाचे विजय ग्रंथाचे वाचन चालू आहे मित्रांनो. ठीक आहे, तर वीस अध्याय आपले कंप्लीट झालेले आहेत. आता एकविसावा अध्याय आपण बघणार आहे. ठीक आहे, तर चला बघूया. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. त्या विज्ञानयुगाचे काळी कार्य करणाच्या मेळी जे का कळे तया प्रचंडासे आवाळा आकर्षणासे युवका प्रत्यक्ष कळे जे का तेची सत्य हा विचार आहे खरा भावड्यो नाही थारा प्रयत्न करीत पुरा जीवन उजळे. परिविज्ञान जेणे झळके ते बुद्धीचे नि ऐके तिची नाना परी फाके नाना शोधा. त्या बुद्धी ते जेणे कळे ती बुद्धी जेणे खेळे ते तत्व कदा न आकळे यंत्र म्हणे. त्या तत्वाचे सत्तेवरी ऐसे विज्ञानाचे आभारी अनंत ब्रह्मांडे ती सारी तत्वेची केली. ते तत्वे जेणे जाणली ते तत्वे जेणे जाणली सत्तेसी हाती घेतले तेने विज्ञानाचे ओलांडले नियम सारे. हे तो घडोघडी ना घडे हे तो घडोघडी ना घडे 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 ते ते नसे उघडे त्या अर्थापुरते दडे अनुभवा माझी. श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सर्वांनी आदमापुरात येऊन बाळूमामाचे दर्शन घ्यावे मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला मी तिथे भेटेन. ते प्रयोगासाठी न झाले कुणा दीपज्ञानाही केले ते कृपा संयोग घडे अर्थाचिया. कृपे माझी जी शक्ती ती विज्ञान नियमापुरती तर्क प्रमाणे लुप्त होती विज्ञानिष्ठांची. जे खरे खुरे का संत ते प्रसंगी दाविती मात तेथे ईशना यंत्रीचा हेत स्वप्नी नसे. कागली ग्रामाबिद्री मामांचे होती बकरी हुबी पिके त्या शिवाडी वेगे गेली. धनी न जी त्या शेता आती कागज लेखिक होता पुत्र परी पोटा नव्हता खिन्न म्हणून. ती बेरकी मामा ते म्हणे तुम्हा असे महाजे धेने परिद्रव्याचे मज घेणे मानवे ना तरी पुत्र मजसी देई. मामा म्हणती तुझ तो नाही बाई म्हणे तोची पाही घेईन मी. मग मामा लाविती ध्यान सेवीची येता भान म्हणती पुत्र देईन परी न घेतो तो तरी होईल कुरांगार यातना देई अपार न घेई तरीच संसार सुख होई. परिती ते ना म्हणे पुत्र वेडी झाली जननी पुत्र झाला अवलक्षणी छळी कुळासी. श्री सद्गुरु संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
तमाना कवाडे विष्णू चौगुले, तमाना कवाडे विष्णू चौगुले, मामांचे भक्ती रंगले, ते आपुल्या घरी नाये आले, खंत तयासी ऐसे जे ते मांसाहार, मामा ते टाकीती घर, परी भंडारा देती उधार, उत्कर्षा लागे. विष्णूची शेती थोडी, पीक नसे रेताडी, आली टाकी ता पिके वेडी, भंडारा राणी. चौगुल्यांचे काही वैरी, द्वेष करीती भारी, विषप्रयोगी भरणाद्वारी पाठवू पाहते, परिमामा तया ते संगती, जेवीन कवना संगती, आग्रहा कितीही करीती मिष्टान्नाचा, तरी मिठाई देती घरी, तरी मिठाई देती घरी, विष्णू स्पर्श ना करी, मुंग्या खाती त्या दारी, मरोनी गेल्या. एकविसावा अध्याय पूर्ण. जेणे अयोध्या होई चूर्ण, अज्ञानाचा गहिरावर्ण फिका होई. मित्रांनो, एकवीस अध्याय आपले कंप्लीट झालेले आहेत. बावीसावा अध्याय पाहण्यासाठी जे कोण माझ्या चॅनलवर नवीन असेल, लवकरात लवकर ज्याच्या मोबाईलवर माझ्या पारायणाची, बाळूमामाच्या सर्व गोष्टींची, विचारांची माहिती असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये जय बाळूमामा असा जल्लोष करा मित्रांनो. ठीक आहे, तर चांग भलं, चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.